नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सतरामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार शैलेश ढगे, मंगल आढाव, प्रमिला कैलास मैंद आणि मंगेश मोरे यांच्या दुर्गादेवी मंदिर जेल रोड या ठिकाणी प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, जगन आगळे यांच्यासह शिवसैनिक, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार राजाभाऊ वाजे यांनी प्रभाग क्रमांक सतरामधील शिवसेनेच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं जाहीर आवाहन केलंय.
ज्यांना आपण हक्काने बोलू शकतो, जे आपल्या हक्काने फोन केल्यावरती येऊ शकतील, असे माणसं निवडून देणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. आणि महानगरपालिकेची निवडणूक, पूर्वी महानगरपालिकेत जे निवडून येणारे लोक होते त्यांना नगरपिते असा हा शब्द नाव होतं, परंतु शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी एक सूचना मांडली की हे नगरपिते नाहीये, हे नगराचे मालक नाहीये, हे नगरसेवक आहेत. आणि तेव्हापासून हे आपल्या महाराष्ट्रात रूढ झालं की हे नगरसेवक याला जे म्हणतात त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी नाव दिलेलं आहे, हे आपण आठवण ठेवली पाहिजे. आणि ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हे नगरसेवक हे नाव ज्या लोकांना दिलंय त्यांना निवडून देण्यामागं बाळासाहेब ठाकरेंनी ज्या लोकांना आशीर्वाद दिलेले आहेत त्यांना निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आज नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्रात सर्वत्र परिस्थिती पाहिली की सर्वसामान्य उमेदवार कुठं आहेत तर ते सर्वसामान्य उमेदवार आपल्या बरोबर आहेत. मतदार आहेत परंतु उमेदवार सुद्धा सर्वसामान्य पाहिजे. मी आधी तेच सांगितलं, पालिकेची निवडणूक ही एका वेगळ्या वातावरणात यावेळेस होत आहे. दरवेळेस ठराविक पक्ष, ठराविक उमेदवार, ठराविक नेते, परंतु यावेळेस कोण कुणाबरोबर आहे याचा विचार करावा लागतो, आठवावं लागतं, वाचावं लागतं, त्याच्याशिवाय समजत नाही. आणि हे सगळं कुणामुळे झालंय याचा विचार सुद्धा नाशिककर करतील ही भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. महानगरपालिकेच्या निवडणुकीत जे उभे राहतात, उमेदवार म्हणून आपल्या समोर येतात, त्यांचे कार्य खूप मोठं पाहिजे अशी आवश्यकता नाही असं मला वाटतं. गल्लीतील, वार्डातील, प्रभागातील सर्व सर्वसामान्य लोकांशी संपर्क असणं, त्यांना वेळोवेळी भेटणं, त्यांच्या छोट्या छोट्या अडीअडचणी दूर करणं, हे मला वाटतं हे सर्वसामान्य मतदारांना अभिप्रेत आहे. आपली बाजू राखून ठेवण्यासाठी उमेदवारी करत आहेत. आपण जरूर त्यांना, मी आपल्याला मनपूर्वक विनंती करतो की त्यांना आपण निवडून द्यावं. ते आपली सेवा आपले नगरसेवक म्हणून करतील ही आपल्याला विनंती आहे. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, राजकारण खूप पाहिलेलं आहे आणि नानींचे सर्व घरातील सर्वच माणसं, त्याचप्रमाणे शैलेश भाऊ असतील, मंगेश भाऊ असतील, हे सर्वच जण तुमच्यासाठी निम्म्या रात्री तुम्ही जेव्हा हाक माराल तेव्हा ते उभे राहतील आणि म्हणून त्यांना निवडून देणं गरजेचं आहे. मोठे विचार, मोठे पक्ष, मोठे लोक हे बाजूला ठेवा. शिवसेना मी कायम सांगत असतो की खूप लोक शिवसेनेतून सोडून गेलेले आहेत आणि जेव्हा ते कुणीच नव्हते तेव्हा त्यांना ओळख शिवसेनेने दिलेली आहे. परंतु जेव्हा ते प्रस्थापित झाले, जेव्हा लोक प्रस्थापित होतात तेव्हा निवडून यावायलाच पाहिजे याच्यासाठी ते कोणाच्याही बरोबर तडजोड करण्यासाठी तयार होतात. परंतु शिवसैनिक हा असा एक घटक आहे की तो ते चार शब्द लक्षात, चार अक्षर लक्षात ठेवतो आणि शिवसेना म्हणजे सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य लोकांसाठी निवडून येणारे लोक, ही जी एक भावना आहे यासाठी आपल्याला ही निवडणूक शिवसेना या चार अक्षरांभोवती फिरावी लागणार आहे आणि यासाठी आपल्याला शिवसैनिक जो आहे त्याला निवडून देणं गरजेचं आहे.
नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवायचा आहे, त्यासाठी प्रत्येक प्रभागात शिवसेनेचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणणं गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक सतरामध्ये शैलेश ढगे, मंगल आढाव, प्रमिला मैन आणि मंगेश मोरे हे चारही उमेदवार अत्यंत सक्षम असून त्यांच्या माध्यमामधून प्रभागामध्ये विकास कामांची गंगा वाहणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनीही उमेदवारांच्या सामाजिक कार्याचा आणि जनसंपर्काचा उल्लेख करत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच सक्षम असल्याचं मत व्यक्त केलं.
आहे. या ठिकाणी आमच्या नानी गेले अनेक वर्ष या भागाचं नेतृत्व करताय. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने ते काम करताय. या ठिकाणी शैलेश ढगे पाच वर्ष नगरसेवक होते. नगरसेवक असताना त्यांनी देखील या भागाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मंगेश भाऊ मोरे खरं तर अनेक वर्षापासून आमचा मित्र आहे. भाऊ, आम्ही त्याला सांगत होतो, बाबा त्यांच्या नादी लागू नको, ते लोक फक्त ढोपराला गुळ लावता, देत काहीच नाही. परंतु त्याला लवकर कळत नव्हतं, त्यालाही आता समजलेलं आहे.
रात्री दीड वाजता भाऊ त्याचा प्रवेश मी करून घेतला आणि निश्चितपणे तुम्हाला खात्रीने सांगतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा एकमेव पक्ष आहे की ते कार्यकर्ते प्रामाणिकपणे या चौघांना, आमच्या प्रेमलाताई आहेत, ह्या सर्वांना संगतीने निवडून देतील. कुठेही गद्दारी आम्ही करत नाही, आयुष्यात केली नाही आणि करणार नाही. आम्ही भगव्याचे शिपाई आहोत. आम्हाला शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे, हातात हात घेतल्यानंतर त्याच्याशी गद्दारी आम्ही करत नाही, कारण आम्हाला या शहराचा विकास करायचा आहे. तुमच्यासारखे तरुण निश्चितपणे या शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगले उमेदवार तुमच्या समोर आम्ही उभे केलेले आहे. आणि म्हणून या प्रभागातील लोकांना, या प्रभागातील वडीलधारे मंडळींना माझी आग्रहाची विनंती आहे की या शिलेदारांना तुमचा मत देऊन आशीर्वाद द्या. पाच वर्ष तुमची सेवा करतील, या प्रभागाची सेवा करतील याची ग्वाही मी तुम्हाला देतो. जर एक जण माणूस चुकीचा निघाला तर त्याला ठेवणार नाही, हा इतिहास शिवसेनेचा आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की या सर्वांना आपण विजय करा.
त्या महापालिकेचा कारभार कोणाच्या हातात द्यावा हा जनतेला प्रश्न आहे. आम्ही ज्यावेळेस फिरतो, इतके माणसं फोडले, इतके माणसं फोडले, तर ते नानाच्या मुलाकडे गेले. त्यालाही म्हणे, चाल आमच्या बरोबर, तुला दोन कोटी रुपये देतो आणि आमच्याकडून उभं राहा. माझा मुलगा उभा आहे, तीनचा प्रभाग आहे. बाळासाहेब सानप फोन करताय, साने फोन करताय, सुनील बागुल फोन करतो, गिरीश महाजन फोन करतात, आम्ही तुमच्या मुलांना बिनविरोध निवडून देतो, तुम्ही भारतीय जनता पक्षात या. आणि तुम्ही माझ्या मुलाला बिनविरोध निवडून देतात, नानाच्या मुलाला फोडतात, तुम्हाला करायचं काय आहे? अरे गेले पंधरा वर्षापूर्वीच मी बिनविरोध शिवसेनेमध्ये निवडून आलेलो आहे, माझ्या मुलाला काय तुम्ही बिनविरोध निवडून देता? होऊ दे ना लढाई. बाळासाहेबांनी आम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध पोहायला शिकवलेलं आहे, प्रवाहाच्या विरुद्ध राहायला शिकवलेलं आहे. बाळासाहेबांनी लढायला नाही शिकवलं, लढायला आम्हाला शिकवलेलं आहे. पळायला नाही शिकवलं, लढायला आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून ही जनता तुमच्या रूपाने, आशीर्वादाच्या रूपाने आमच्या चारही उमेदवारांच्या पाठीमागे उभे राहील. नाशिक रोडचा हा बाले किल्ला अबाधित ठेवण्यासाठी मताच्या रूपाने तुमच्याकडं या ठिकाणी आशीर्वाद मागायला आलेले आहेत. आपला उमेदवार म्हणजे मशाल आणि ही मशालच. समाज कोणता आहे पाहू नका. या शहर वाचवायचं असेल, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवायचा असेल, त्या नाशिकमध्ये शिवसेनेच्या हाती सत्ता द्या. मशाल हाच आपला उमेदवार, मशाली समोरचं बटन दाबा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
ज्यावेळेस मी नगरसेवक होतो त्यावेळेस नाशिक महानगरपालिकेमध्ये सर्वात चांगला नगरसेवक किंवा सर्व निधी संपवणारा नगरसेवक म्हणून माझी निवड झाली होती. त्यावेळेचे रस्ते, त्यावेळेचं घरातलं पाणी, जे पाणी तुमचं एकदा यायलाही त्रास होतोय ते पाणी येत नाहीये आता. रस्त्यांची हालत, मागे वसंत भाऊ गीतेंची एक मुलाखत आली होती, अतिशय सुंदर मुलाखत होती नाशिक शहराच्या बाबतीत. काय वाटोळं करून ठेवले साडेआठ वर्षामध्ये. केंद्रात सरकार तुमचं, महाराष्ट्रात सरकार तुमचं, राज्यात सरकार, शहरामध्ये देखील महापौर तुमचा, मग निधी कुठं मिळाला नाही तुम्हाला? मी तर माझ्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराला चॅलेंज केली होती की आमदाराच्या जे काम आहे, आमदाराच्या कामाच्या आडून न लपता तुझे दोन कामं दाखव, मी तुझ्या विरोधात फॉर्म नाही भरणार. काहीही काम नाही, निष्क्रिय माणूस. आणि आता ज्या मंगेश मोरेमुळे तो निवडून आला, तो मंगेश मोरेच माझ्या बरोबर आलाय. आणि त्यांनी मागच्या वेळेस सावधगिरीने माझ्या विरोधात पाच लोक अशी उभी केली की त्या पाच लोकांनी साडेसात हजार मतदान खाल्लं वेगळं. म्हणजे मंगेशचे तेवीसशे पंचेचाळीस आणि त्यांचे साडेसात, दहा हजार मतदान वर्ग करून टाका तुम्ही आता. ते पाचही जण उभे नाही आता कोणीच माझ्या विरोधात, एक पण उभा नाही. सगळे सगळे सावध झाले. सगळ्यांना मी समजवलो, तुमच्यामुळं तुमच्यामुळं एक कार्य करणारा घरी बसला. म्हणजे दहावीमध्ये बोर्डात पहिलेला आला माणूस बारावीला नापास होतो, शोकांतिका होती. समोरचं गणपतीचं मंदिर, हे दुर्गा माता मंदिर, खरजूल मळ्यातलं शंकराचं मंदिर, दक्षिणमुखी हनुमान, आपल्या याच्यामधला निसर्ग गोविंद, हे इथलं मळ्यातलं म्हणजे नागोबाचं मंदिर आहे, हे देखील मी बांधलंय. त्या रस्त्यात होतं, रस्ता मोठा करताना ते मंदिर मी इकडे बांधलंय. आणि दोन बुद्धविहार बांधले मी. गावातलं बुद्धविहार दुरुस्त केलं, मंगलमूर्तीनगरला बुद्धविहार बांधलं, इंडोर क्रीडांगण आणलं, नारायण बापू चौक सुधारवला, महिलांच्या व्यायामशाळा आणल्या, मुलींची अभ्यासिका, मुलांची अभ्यासिका, स्केटिंगचं ग्राउंड, काय केलं नाही मी. सतरा ग्रीन जिम आणल्या होत्या. हे सगळं केलं असताना देखील आपल्याला अपयश आलं. आम्ही चौघ जण या प्रभागामध्ये सन्मान्य आम्ही जो पॅनल निवडलाय, तुम्ही त्याचा पॅनलचा जर अभ्यास केला तर चारही प्रभागामधून, कारण आता भीमनगर साईडला, ब्रह्मगिरी भीमनगर साईडचे लोक आम्हाला बोलले की पाच वर्ष आम्हाला असं वाटलं, म्हणजे साडेआठ वर्ष, पाच आणि आताचे साडेतीन, साडेआठ वर्ष आम्ही पोरके झालो होतो, आम्हाला नगरसेवकच नव्हता. मग त्यांना मी बोललो, बात करतो. आणि हा जो काही टेम्पो टिकून ठेवलाय तुम्ही, हा निवडणुकीतला टेम्पो सोळा तारखेपर्यंत म्हणजे पंधराचं मतदान होऊन सोळाची मतमोजणी होस्तोवर आपण सर्वजण लावून धराल अशी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप काही बोलणार नाही, आपली सेवा करण्याची संधी मागेल.
तुमच्या मताच्या रूपाने मी दान मागेल. येत्या पंधरा तारखेला आपण आमच्या पॅनलला भरघोस मतांनी विजयी कराल, आपली संधी करण्याची सेवा द्याल अशी विनंती करेल. नाना, गेल्या साडेआठ वर्षामध्ये हा जो प्रभाग आहे तो विकासापासून दूर गेला. विकास तोच झाला, विकास तोच करण्यात आला ज्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींचा स्वतःचा विकास होईल, समाजाचा काय फायदा होईल, समाजाचं देणं काय राहील, हे कमी करून स्वतःचा विकास करण्याचं काम मागच्या लोकप्रतिनिधींनी केलं. मला वाटत नाही मंगलाताई सोडल्यानंतर कोणाचा झंझावात या प्रभागामध्ये होता. मंगलाताईंनी आणलेल्या कामाच्या पावतीवर स्वतःची चमकोगिरी केली. काम मंगलाताईंनी आणायचं, वाजे साहेबांच्या माध्यमातून काही काम झाले. कॅनल रोडचा रस्ता होता आमचा, अडीच वर्ष प्रलंबित होता. मी आमदारांच्या माध्यमातून तो रस्ता करून घेतला. पुन्हा चमकोगिरी करायला दुसरे आले. मी सर्व माता भगिनींना विनंती करेन का यावेळेस आपल्याला काम करणारा प्रतिनिधी निवडून द्या. साडेआठ वर्षानंतर निवडणूक झाली, यावेळेस लोकप्रतिनिधी चांगले निवडून दिले तर पुढची निवडणूक शाश्वती मला वाटत नाही होती नाही होती. हे वाईट नाही, पण जे खरं आहे ते बोलतो मी. त्यामुळे सर्व आमच्या माता भगिनींना एक विनंती करेन का मतदान करताना खूप विचार करा. समोरच्याचा फॅमिलीचा ग्राफ बघून मतदान करू नका. काही एखादा खूप मोठा प्रस्थापित घरातनं घराण्यातनं आलाय आणि एखाद्या प्रस्थापित घराण्यामधनं आलेला व्यक्तीच आपला विकास करू शकतो तर हे खोटं आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस देखील I P S I S होऊ शकतो, तर एक नगरसेवक का नाही होऊ शकत? नगरसेवक होण्यासाठी खूप जण इच्छुक आहेत, खूप जण तुमच्याकडे येणार आहेत, पण तुम्ही निश्चितच या वेळेला एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्या प्रभागासाठी निवडून द्याल आणि तो लोकप्रतिनिधी निश्चितच तुमच्या समोर बसलेल्या पॅनलमध्ये आहे अशी मी तुम्हाला शाश्वती देतो. माझ्याही देखील सर्वसामान्य कुटुंबातच नगरसेविका झाली ती, तोच वारसा माझ्या आईचा मी पुढे घेऊन जाईल.
माझ्याकडनं बोलताना काही चूक झाली असेल, मी तुमच्या सर्वांची माफी मागतो, पण एक संधी तुम्ही मला द्याल, तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, ही मी तुमच्याकडं कळकळीची विनंती करतो, हात जोडून तुमची विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
माझा बोलण्यातून बदल घडवण्याआधी मी माझ्या कर्तृत्वातून बदल दाखवेल. तुम्ही एक संधी द्या, एक सकारात्मक मत मला द्या आणि त्याची नक्कीच संधी करून नक्कीच तुमची मनापासून सेवा करेल. धन्यवाद.
प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरामध्ये शिवसेनेचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी यावेळेस व्यक्त केला. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल कुंजाळ, नाशिक रोड.